भारतीय जनता पक्षानं चोवीस तारखेला लोकसभा उमेदवारांची आणखी एक यादी जाहीर केली आहे. भाजपनं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे निकटवर्तीय आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना सोलापुरातून उमेदवारी जाहीर केली आहे. सोलापुरात विद्यमान खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य यांचं तिकीट भाजपनं कापलंय. त्यामुळे congress उमेदवार praniti shinde यांच्या विरोधात राम सातपुते लढणार आहेत. राम सातपुते यांनी काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची सागर बंगल्यावरती भेट घेतली होती. त्यानंतर त्यांच्या उमेदवारीबाबत चर्चा रंगू लागल्या होत्या. अखेर काल भाजपनं त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राम सातपुते हे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. तसंच भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून राजकारणात पुढे आले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून त्यांनी आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनास सुरुवात केली. त्यानंतर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून भाजपमध्ये प्रवेश केला. devendra fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या राम सातपुते यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं माळशिरसमधून उमेदवारी दिली. विरोधात असलेल्या राष्ट्रवादीच्या उत्तम जानकर यांचा अवघ्या दोन हजार पाचशे नव्वद मतांनी पराभव करून सातपुते विधानसभेत पोहोचले. विधिमंडळात आक्रमक भाषण, आंदोलनामुळे ते कायम चर्चेत असतात. पहिल्यांदाच आमदार झालेल्या राम सातपुते हे आता लोकसभेच्या रिंगणात तीनदा आमदार असलेल्या प्रणिती शिंदेंचा मुकाबला करतील. भाजपनं काल जाहीर केलेल्या पाचव्या यादीत महाराष्ट्रातील तीन लोकसभा मतदारसंघातील नावं घोषित केलेली आहेत. भाजपनं सोलापुरातून प्रणिती शिंदेंविरोधात माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे, तर सुनील मेंढे आणि अशोक नेते यांना पुन्हा एकदा मैदानात उतरवलेलं आहे. lok sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.